पहिल्यांदा मैदानात ठेचत वर्मा घाव दिला, नंतर पाकिस्तानी स्टाईलनं इंग्रजी बोलत तिलक आणि अर्शदीपने खिल्ली उडवली. टीम इंडियाने सलग तिसऱ्यांदा पाकिस्तानची नांगी ठेचत एशिया कपवर नाव कोरलंय. टीम विजयाचे शिल्पकार कुलदीप यादव आणि तिलक वर्मा ठरले. तिलकच्या झुंजार खेळीने टीम इंडियाने आशिया कप खेचून आणला. आशिया कपच्या अंतिम सामन्यात पाकिस्तानला हरवल्यानंतर भारताचा सामनावीर तिलक वर्मा यांनी म्हटलंय की मी हा विजय देशाला समर्पित करतो. चक दे इंडिया, माझ्या आयुष्यातील हा सर्वोत्तम डाव होता. संजू सॅमसन म्हणाला, मी भारत पाकिस्तानचे बरेच सामने खेळलेलो नाही, पण आज मला दबाव जाणवला. विजयी चौकार मारणारा रिंकू सिंह म्हणाला, मला फक्त एकच चेंडू मिळाला ज्यामध्ये मी चौकार मारला, तो संघासाठी सर्वात महत्त्वाचा होता. पाकिस्तानचा कर्णधार सलमान आगा म्हणाला, हा पराभव पचवणे कठीण आहे, परंतु गोलंदाजांनी उत्कृष्ट गोलंदाजी केली. आपल्याला आपल्या फलंदाजीवर अधिक काम करण्याची आवश्यकता आहे. दरम्यान सामना संपल्यानंतर टीम इंडियाने जंगी सेलिब्रेशन करत पाकिस्तानी संघाच्या जखमेवर मीठ चोळली. यामध्ये सर्वात लक्षवेधी तिलक आणि अर्शदीप ठरले. दोघांनी पाकिस्तानी इंग्रजीची सुद्धा मजा घेत पाकिस्तानची खिल्ली उडवली. दोघेही पाकिस्तानी स्टाईल इंग्रजी बोलत पाकिस्तानला डिवचण्याचा प्रयत्न करत आहेत. हा व्हिडिओ सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होतो आहे.
Final match you perform, what happening?
Nothing happening. There is no one to tell. Ground is empty.
Final match you perform, what happening?
Lot of happening. Winning celebration and lot of.
Bureau report, SBN Marathi, Dubai.